तर इथे बघा मी दुपारी कनी कालवून ठेवलेली, ह्यामध्ये मी काहीच नाही घातलं, फक्त दही आणि पाणी एवढंच मिक्स केलेलं आहे. किती छान असा रंग आल्यासारखा दिसतोय ना. आणि आता साधारणतः संध्याकाळच्या सव्वा पाच वाजलेले आहेत. तर माझं आता फक्त झाडू मारून घरातलं झालेलं आहे. म्हटलं बाकीच्या कामांना सुरुवात करायच्या अगोदर कनी मेहंदी लावून घ्यावं. तर इथं कनी मी स्वतःच मेहंदी लावणार आहे माझ्या केसांना. म्हणजे कसं प्रत्येक वेळी आपण कोणाला बोलवणार ना, कोणाच्या हातापाया रोज रोज पडायचं नेहमी की माझ्या केसांना मेहंदी लावा. आणि कसं पार्लरमध्ये जायचं म्हटलं ना तर माझ्या मते मला म्हणजे मी तर कधी लावून घेतलेलं नाही, पण बहुतेक कनी पन्नास शंभर रुपये का असे ना घेत असेल ते मेहंदी लावायला केसांना. तुम्हाला ताईनं माहीत असेल ना तर किती केसांना मेहंदी लावायला घेतात तर मला ते नक्की सांगा. आणि कुठल्या भागात म्हणजे कुठल्या गावात किती रुपये घेतात ते मलाही समजेल. चला तर आज मी कनी स्वतःच आपल्या हाताने आपल्या केसांना मेहंदी कशी लावायची ते तुम्हाला दाखवते. म्हणजे तुम्हाला जर येत नसेल ना तर अशा पद्धतीनं प्रयत्न करून बघा. तर इथं पहिल्यांदा मी केस कनी सगळे विंचरून घेतलेले, त्यानंतर केसांच्या मधोमध कनी भांग पाडलेला आहे. त्यानंतर आपण कनी छोटे छोटे असे कनी केस काढून घ्यायचे, म्हणजे छोटे छोटे असे भाग करून घ्यायचे. आता मी माझ्या एका बाजूला छोटासा असा भाग घेतलाय, पूर्ण मेहंदी मुळापासून शेवटपर्यंत लावून घ्यायची. आणि मेहंदी लावल्यानंतर ते कनी केस असं पिरंगळायचं आणि असं गोल असं कनी त्याची पुरचुंडी अशी करून ठेवायची. त्यानंतर शेवटच्या शेंड्याला कनी असं चिकटत नसेल तर परत मेहंदी लावायची आणि ते चिकटून ठेवायचं. मेहंदीनं चिकटतं, पटकन निघत नाही. जर ते चिकटत नसेल, तुम्हाला पहिल्यांदा जर जमत नसेल ना तर क्लिप लावली तरी पण चालते. तर इथं माझी एक बाजू झालेली आहे. त्यानंतर मी भांगाच्या कनी दुसऱ्या बाजूनं पण तेवढी छोटी केस घेतलेली आहे, त्याला पण मुळापासून शेवटपर्यंत मेहंदी लावून घेतलेली आहे. म्हणजे पहिल्यांदा आपण गोल अशी पुरचुंडी केलेली आहे ना तर त्याला कनी परत मी गुंडाळून परत तिथे मेहंदी लावून असं चिकटून घेतलेलं आहे. तर असं केसांचं कनी छोटे छोटे भाग करून घ्यायचे. छोटे छोटे भाग का करायचे म्हणजे केसांना पूर्ण केसांना आपली मेहंदी लागली गेली पाहिजे. जास्त केस जर घेतले ना तर मध्ये असं अधेमध्ये राहू शकतं आणि जर चुकून तुमचे पांढरे केस असतील तर ते तसेच राहतात, त्याला रंग नाही चढत. त्यामुळं थोडासा वेळ लागतो, हात पण थोडेसे दुखतात कारण स्वतःच असं वर लावून घ्यायचं आणि केस लांब असले तर थोडासा त्रास होतोच, पण ठीक आहे. बाहेर पैसे घालवण्यापेक्षा का नाही आपला थोडासा त्रास आणि थोडा वेळ गेला तरी काही हरकत नाही. मग छोटे छोटे असे केस घ्यायचे, असे मुळापासून कनी शेवटपर्यंत आणायचं आणि ते परत मध्ये पहिल्यांदा जे पुरचुंड केलेले आहे ना त्यालाच आपण असं वेटोळे घालून घ्यायचं. म्हणजे आता महादेवांच्या वर कशी गंगा माताला अब त्यांनी असं केसामध्ये जटामध्ये असं गुंतून ठेवलेलं आहे, तशा पद्धतीनं कनी असं आपल्या माथ्यावर पण आपण केसांच्या असे गोल गोल पुरचुंडी करत जायची. तर केसांना मेहंदी लावताना तुम्ही हाताना कनी ते हँडग्लोव्ज पण वापरू शकताय, पण कसं मी कधीतरी मेहंदी लावते त्यामुळं कनी मग ते आणून पण ते तसंच ठेवून कुठेतरी पडून जाणार, त्यापेक्षा म्हणून मी कनी हातानंच लावते. जर प्लॅस्टिकच्या कनी कॅरीबॅगचा पण आपण जुगाड करू शकतो, पण ते मला व्यवस्थित असं लावता येत नाही. मला जेवढं हातानं माझ्या व्यवस्थित लावता येतं ना तेवढं ते कॅरीबॅग म घालून पण कधी नाही लावता येत.
आता इथं माझे पूर्ण केसांना लावून झालेलं आहे. पूर्ण लावून झाल्यानंतर परत कनी थोडंसं माथ्यावर किंवा आत मुळामध्ये थोडंसं असं राहिलं असं वाटलं ना तर मेहंदी परत एकदा थोडंसं असं लावून घ्यायची हातानं किंवा मागच्या बाजूला म्हणा असं लावून घ्यायची. त्यानंतर चेहरा स्वच्छ धुवायचा. म्हणजे चेहऱ्यावर जर मेहंदी वगैरे पडली असेल ना तर चेहऱ्यावर एकदा रंग आला, हाताला जसा रंग येतो तसं चेहऱ्यावर पण डाग पडू शकतात. तर इथं आता मी त्यानंतर कनी बो लावलेला आहे. म्हणजे जे केस कनी जसं चिक चिकटून राहतात पण कधी चुकून खाली पडलं तर म्हणून मी ते बो पॅक करण्यासाठी साधा काळा बो लावून घेतलेला आहे. तुम्ही क्लिप लावली तरी पण चालेल किंवा प्लॅस्टिकची कॅरी बॅग जरी गुंडाळली ना तरी चालेल. तर इथं माझी मेहंदी लावून झाल्यानंतर म्हटलं वाळलेले कपडे आणायची बाकी होती ती सगळी आणली. ती काय अजून घडी घातलेली नाहीत. सगळं घरातलं किचनमधलं काम आवरल्यानंतर मग मी ती घडी घालून ठेवेन. आणून फक्त कनी टेबलावर ठेवलेले आहेत. आणि इथं मी आता किचनमध्ये आलेले आहे. चहाची भांडी घासायची आहेत, परत पोरांच्या शाळेचे डबे वगैरे पण घासायचे आहेत. ते सगळे रिकामे खोलून ठेवलेले आहेत. पण आता मला आज कनी मी वरण करणार आहे, त्यासाठी पहिल्यांदा म्हटलं भांडी होई तोपर्यंत कुकर लावून घेऊया. तर कधी पण तुम्हाला जर असं घट्टसर दाटसर असं वरण जर आवडत असेल ना तर तुरीच्या डाळीसोबत कनी थोडीशी मुगाची डाळ पण घालायची. तर इथं मी दोन्ही मिक्स केलेले आहे. त्यानंतर टोमॅटो चिरून घेतलेला आहे आणि मी इथं कनी बिना फोडणीचं वरण करणार आहे, म्हणजे लसूण वगैरे फोडणीला नाही टाकणार. आता कुकरमध्ये कसं दोन्ही डाळी मिक्स केलेत, त्यानंतर टोमॅटो थोडंसं हळद आणि मीठ घालणार आहे. डाळी धुवून घ्यायच्या, त्यानंतर त्यामध्ये पाणी घालायचं, हळद मीठ घालायचं आणि तीन चार शिट्ट्या येऊ द्यायच्या. जर पाणी पहिल्या शिट्ट्याला असं कुकरमधून बाहेर जायला लागलं ना तर गॅस बारीक करायचा एक शिट्टी झाल्यानंतर आणि पाच मिनटं बारीक गॅसवर ठेवायचा, म्हणजे तरी पण डाळ आपली चांगली शिजते. आणि नंतर कुकर गार झाल्यानंतर कनी पातेल्यामध्ये ती डाळ काढायची. जर अजून तुम्हाला पाणी जास्तीचं आवश्यक असेल ना, गरज असेल तर घालायची आणि वरून मग कोथिंबीर आणि लागलं तर मीठ घालायचं आणि हिंग घालायचं आणि एक छानपैकी वरणाला अशी उकळी येऊ द्यायची. दाटसर असं आपलं वरण झालं पाहिजे. तर मी इथं पातेल्यामध्ये काढून ठेवलेलं आहे. मला अजून थोडंसं कनी घट्टपणा पाहिजे होता म्हणून मी ते आता उकळत ठेवलेलं आहे. आणि त्याच डाळीच्या कुकरमध्ये कनी फक्त कुकर मी पाण्यानं धुवून घेतला आणि त्याच कुकरमध्ये मी भात पण लावून घेतलेला आहे. आणि इथं आता मी आज संध्याकाळचं कनी भाकरी नाही करणार, तर मी आज ज्वारीच्या आंबोळ्या करायच्या ठरवलं होतं. आमच्याकडे आंबोळ्या म्हणतात, काही ठिकाणी घावण म्हणतात, पण आमच्या कोल्हापूरच्या भागात कनी ह्यालाच आंबोळी म्हणतात. तर तुम्ही तांदळाची जशी आंबोळी करताय ना तशी ज्वारीची करायची, म्हणजे पीठ, मीठ आणि पाणी एवढंच मिक्स करायचं. आणि इथे मी आता नेरलेपच्या तव्यावर घातलेलं आहे. थोडंसं तेल लावायचं, त्यानंतर असं आंबोळी सोडून द्यायची, झाकण लावायचं, त्यानंतर कनी परतून घ्यायची. आणि कधी पण आपली जी पुरणाची चाळण असते किंवा ती उकड काढायची चाळण असते ना त्यावर आंबोळी काढून ठेवायची, म्हणजे कनी असं जास्त असं बिळबिळीत असं बिळबिळीत म्हणण्यापेक्षा असं मऊसर आंबोळी होत नाही, ते जी होलामधून कनी वाफ जाते आणि चांगली व्यवस्थित घडी बसते नंतर गार झाल्यानंतर. तसंच गरम गरम जर ठेवली ना तर असं उकमरल्यासारखं होतं ताटात, त्यामुळे कधी पण कनी चाळणीमध्ये काढायची.
तर इथं आता माझा दुसरा दिवस आहे, म्हणजे दुसऱ्या दिवशीची सकाळ आहे. आमच्याकडे कसं सुतक असल्यामुळे दहा बारा दिवस देवपूजा वगैरे चालत नव्हती, तर आज बारावा दिवस पण आहे. आणि कसं आमच्याकडे दहाव्या दिवशी कधी ते नदीकडे गेल्यानंतर पूजा वगैरे करून तिकडून पाणी आणलं जातं, ते सगळ्या घरात वगैरे शिंपडलं जातं आणि आज देवपूजा करायला चालते. तर मला आज गावाकडं पण जायचं होतं, पण त्याच्या अगोदर म्हटलं इथं आता माझी सकाळची सगळी घरातली कामं झालेली आहेत, पोरांना पण मी शाळेला पाठवलेलं आहे डबा वगैरे देऊन. तर इथं आता देवपूजा करणार आणि मी गावाकडे जाणार. तर इथं बघा माझी केस, पोरांच्या परीक्षा असल्यामुळं कसं लवकर जाणं झालं नाही, सगळं आवरून घरातलं, त्यानंतर मी आता बाहेर पडणार आहे. तर चला तर मी तुम्हाला शेवटी कनी आज मी रात्री केस धुतले दीड तासानंतर, म्हणजे दहा वाजले असेल, दीड दोन तास झाले असेल केस धुतले. त्यानंतर सकाळी लवकर तेल लावलं आणि एक दीड तासानंतर परत केस धुतले. तर इथे बघा माथ्यावर थोडेसे असे पांढरे होते ना, छान असे झालेले आहेत. चला तर ताईनो, धन्यवाद.